ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा या ठिकाणी सिकलसेल सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जर्मनसिंग पाडवी यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी बालरोगतज्ञ डॉक्टर अफसर शेख उपस्थित होते. प्रयोगशाळा शास्त्रज्ञ अर्जुन महाले, सिकलसेल प्रयोगशाळा तंत्रज्ञ विशाल चौधरी, प्रयोगशाळा सहाय्यक तंत्रज्ञ पूजा पाटील, रुग्णालयातील परिचारिका करुणा परमार, जया वसावे, तुलसा वसावे, मेनका भिलाव आदी उपस्थित होत्या. I C D C समुपदेशक महेश कुवर, एन सी डी वैद्यकीय अधिकारी doctor Girish Naik, N C D council Shri Yuvraj Prajapati, औषध निर्माता शुभम गुरव आदी या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी वैद्यकीय अधीक्षक श्री पाडवी यांनी सांगितले की सिकलसेल सदृश रुग्णांनी अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालय नव्हेच तर इतर जवळचे दवाखाने असतील, रुग्णालय असतील, या ठिकाणी आपण संपर्क साधावा. शासन आपणास पंधराशे रुपये दरमहा मानधन देते, तर फ्री उपचार देखील करीत असते. अशा रुग्णांचा रक्तपुरवठा देखील केला जातो, तर प्रयोगशाळेच्या तपासण्या देखील मोफत केल्या जातात.